नमस्कार, मी वेदांत पांडे.
नमस्कार, मी मुग्धा लोणकर. तुम्ही पाहत आहात Swiftnlift Media news. माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना नेते डॉक्टर मनोहर जोशी यांचे वयाच्या 87व्या वर्षी निधन.
सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला आता चिन्ह दिले आहे. शरद पवार गटाचे पक्ष चिन्ह आहे तुतारी.
चीनमधील हॅकर्सनी इमिग्रेशनच्या बाबतीतील माहिती मोठ्या प्रमाणावर हॅक केली आहे.
मैतेई समुदायाला अनुसूचित जमातीचा दर्जा देण्याच्या निर्णयावरून मणिपूरमध्ये हिंसाचार उसळला होता. या निर्णयाला उच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे.
अमेठीमधील रोड शो मध्ये राहुल गांधी यांनी पत्रकाराच्या मालकाचे नाव आणि जात विचारली. त्यामुळे राहुल गांधी यांच्या पुढच्या अडचणींमध्ये वाढ झाली आहे.
ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार. राज्य सरकारने धूमधडाक्यात साजरा केला सोहळा.
तमिळनाडूच्या माजी दिवंगत मुख्यमंत्री जे जयललिता यांचे दागिने तमिळनाडू सरकारकडे सुपूर्द करण्याचे आदेश कर्नाटकातील विशेष न्यायालयाने दिले आहेत.
जम्मू विभागातील संगलदान ते श्रीनगर या मार्गावरील रेल्वे गाड्या सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले उद्घाटन.
बायजू रवींद्रन यांच्या अडचणीत वाढ. ईडीने रवींद्रन यांच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी केली.
IRCTC ची नवीन सुविधा. तिकीट कन्फर्म होईपर्यंत पैसे अडकून राहणार नाही. तिकीट बुक झाले नाही तर लगेच पैसे रिफंड होतात. तुम्हालाही असेच व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा Swiftnlift Mediaला, लाईक करा या व्हिडिओला आणि शेअर करा इतरांसोबत. Thank you.